श्री स्वामी समर्थ सर्वांना. आजच्या व्हिडिओमध्ये आपण दीप अमावस्येच्या दिवशी दिव्यांची पूजा, दीपपूजन अगदी साध्या सोप्या पद्धतीने कोणीही करू शकेल अशा पद्धतीने आपण माहिती पाहणार आहोत. पहा, उद्या गुरुवार चोवीस जुलै या दिवशी दीप अमावस्या आहे, आषाढ अमावस्या आहे. श्रावण महिन्याला सुरुवात होते त्याच्या आदल्या दिवशी आषाढ अमावस्या येत असते. या अमावस्येला दीपपूजन हे साजरे केले जाते. श्रावण महिन्याला सुरुवात होत असल्यामुळे आपण घरातील आजूबाजूला ठेवलेले अडगळीत असलेले लहान मोठे सर्व दिवे काढून त्यांना स्वच्छ करून त्यांची दीप अमावस्येला पूजा करायची आहे. पूजा अगदी करणं सोपी पद्धत आहे. सोप्या पद्धतीने ही पूजा करता येते. पूजा तुम्ही सकाळी किंवा संध्याकाळी दोन्हीही वेळेत करू शकतात. पहा, सकाळी देवपूजा झाल्यानंतर तुम्ही ही पूजा करू शकतात किंवा संध्याकाळी दिवे लागणीचा जो वेळ असतो त्या वेळेत खास करून ही पूजा केली जाते. जो गोरस मुहूर्त असतो, जी संध्याकाळची दिवे लागण्याची वेळ असते, या वेळेमध्ये खास करून ही पूजा केली जाते. पहा, ही पूजा करण्यासाठी तुम्ही देवघरामध्ये ही पूजा करू शकतात. देवघराच्या बाजूला तुम्ही जागा स्वच्छ करून पाट किंवा चौरंग मांडून त्यावर एक स्वच्छ कपडा अंथरून बाजूला सुंदर अशी छान रांगोळी काढून तुम्हाला दिव्यांची पूजा करायची आहे. दीपपूजन करण्यासाठी तुमच्या घरात असलेले सर्व दिवे तुम्ही आज उद्या काढून ते स्वच्छ करायचे आहे. त्यानंतर तुम्हाला हे सर्व दिवे तुम्हाला पाटावर मांडायचे आहे. तुम्हाला थोडीशी तांदूळ तांदळाची रास ठेवून तुम्हाला एक एक दिवा ठेवायचा आहे. मग तुमच्याकडे निरंजन असू द्या, समय असू द्या, नंददीप असू द्या, दगडी दिवे असू द्या किंवा तुमच्याकडे स्टीलचे, पितळीचे, चांदीचे निरंजन असू द्या, तुम्हाला सर्व दिवे या ठिकाणी तांदळाच्या राशीवर ठेवायचे आहेत. दीप अमावस्येच्या दिवशी पहा, खास करून आपल्या घरात नॉनव्हेज न करता आपल्याला दिव्यांची पूजाही करायची आहे. अमावस्या तिथी असल्यामुळे आपल्याला घराची साफसफाई देखील करायची आहे. देवघराची देखील आपल्याला या दिवशी स्वच्छता करायची आहे. उंबरट्यावर हळदीचं लेपन आपल्याला करायचं आहे. त्यानंतर आपल्याला हे दिवे या तांदळाच्या राशीवर ठेवायचे आहे. आता जो नंददीप आहे किंवा समय असेल तर यामध्ये आपल्याला जोड लांब वात ठेवायची आहे आणि जर का निरंजन असेल तर यामध्ये आपल्याला तुपाची वात घालायची आहे. वात घेताना आपल्याला लांब वात ही जोड वात घ्यायची आहे आणि निरंजन असेल तर यात तुपाची वात ठेवायची आहे. सर्वात अगोदर आपण गणपती बाप्पांची पूजा करून घेऊ शकतात. तुम्ही जोड नागलीच्या पानावर गणपती बाप्पांची मूर्ती ठेवून किंवा सुपारी तुम्ही प्रतीक गणपती बाप्पांचं प्रतीक समजून गणपती बाप्पांना सुपारीला तुम्ही पाण्याने अभिषेक घालून तुम्ही गणपती बाप्पांची स्थापना करू शकतात. त्यानंतर तुम्ही या पद्धतीने दिव्यांची पूजा करायची आहे.
दिवे ठेवून घेतल्यानंतर सर्वात अगोदर दिव्यांना आपल्याला हळदी कुंकू अक्षदा अर्पण करून घ्यायच्या आहेत आणि दिवे प्रज्वलित केल्यानंतर पुन्हा आपल्याला हळदी कुंकू अक्षदा फुलं अर्पण करून घ्यायची आहे. सकाळी देवपूजा झाल्यानंतर तुम्ही ही पूजा करू शकतात. ज्यांना सकाळी वेळ मिळणार नाही त्यांनी संध्याकाळी ही पूजा केली तरी चालेल. जर का तुम्ही ही पूजा सकाळी करणार असाल तर यामध्ये भरपूर तेल घाला, जेणेकरून दिवसभर हे दिवे प्रज्वलित राहतील. जर का सकाळी पूजा केली तर संध्याकाळी पुन्हा तुम्हाला या दिव्यांना हळदी कुंकू अक्षदा अर्पण करायच्या आहेत. तेल संपलं असेल तर तेल घालायचं आहे. पुन्हा तुम्हाला या दिव्यांची पूजा करायची आहे. दिव्यांची पूजा केल्यावर तुम्हाला धूप दीप अगरबत्ती लावून या दिव्यांना तुम्हाला ओवाळून घ्यायचं आहे. संध्याकाळच्या वेळेला कणकेचे गोड दिवे बनवून त्या दिव्यांनी ह्या दिव्यांना ओवाळलं जातं. त्या दिव्यांचा नैवेद्य ह्या दिव्यांना दाखवला जातो. काही ठिकाणी गुळाचे दिवे केले जातात. गुळाचं पाणी करून त्यात कणिक मळून त्याचे दिवे बनवले जातात, ते उकडून घेतले जातात. काही ठिकाणी नुसते कणकेचे दिवे बनवले जातात. तुम्ही पाच, सात, अकरा या पद्धतीने दिवे बनवू शकतात. या दिव्यांमध्ये तुम्हाला तुपाची वात घालायची आहे आणि ह्या दिव्यांचा नैवेद्य तुम्हाला ह्या दे दिव्यांना दाखवायचा आहे. त्यानंतर ह्या दिव्यांनी, ह्या कणकेच्या दिव्यांनी ह्या दिव्यांना ओवाळून घ्यायचं आहे. आरती करायची आहे. दिव्याची आरती आहे ती आरती आपल्याला करायची आहे. त्यानंतर पहा, आपल्याला या दिवशी लहान मुलांना देखील ओवाळायचं असतं. लहान मुलांना ओवाळण्यासाठी तुम्ही कणकेचे दोन दिवे वेगळे बनवून घ्या. यामध्ये तुम्हाला लांब वात घालायची आहे. तुम्हाला मुलांना ओवाळताना तेल घालून दिवे बनवायचे आहे आणि त्या दोन दिव्यांनी तुमच्या घरात असलेल्या लहान मुलांना, मुली मुलं दोघांनाही तुम्हाला ओवाळायचं आहे. कारण दीप अमावस्येच्या दिवशी खास करून मुलांना देखील ओवाळण्याची पद्धत आहे, तो देखील एक संस्कार विधी आहे. आता यानंतर जे दिवे आपण इथे लावलेले आहेत किंवा जे दिवे आपण कणकेचे बनवलेले आहेत, हे दिवे आपण दि हे दिवे आपण जर का गुळाचे बनवले असतील तर आपण ते नैवेद्य म्हणून वात काढून एक एक दिवा प्रत्येकजण खाऊ शकतात किंवा तुम्ही याचा गोळा बनवून तुम्ही गाईला खाऊ घालू शकतात किंवा तुम्ही दुसऱ्या दिवशी हे दिवे एखाद्या झाडाखाली ठेवू शकतात, जेणेकरून कीटक मुंग्या हे दिवे खाऊन जातील. तर अगदी साध्या सोप्या पद्धतीने आपल्याला दिव्यांची पूजा करायची आहे. ही पूजा दीप अमावस्येच्या दिवशी आवर्जून सगळ्यांनी करायची आहे. दिव्यांप्रती कृतज्ञता, अग्निप्रती कृतज्ञता व्यक्त करण्यासाठी आपण आपल्या घरातील दिव्यांची पूजा ही दीप अमावस्येला खास करून करायची आहे. व्हिडिओमध्ये सांगितलेली माहिती आवडली तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. चॅनेलवर नवीन असाल तर असेच माहितीचे व्हिडिओ बघण्यासाठी चॅनेलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.